आज इथे मी छान असं मस्त थंडीच्या दिवसामध्ये गरमागरम चिली पनीर केलेलं आहे. अतिशय सुंदर होतं चवीला. रेस्टॉरंटमध्ये आपण आवर्जून खातो, पण त्याच्यात भरपूर प्रमाणात अजिनोमोटो असतो, तो प्रकृतीसाठी चांगलं नाही आहे, म्हणून आपण घरीच केलेला आहे. जरूर करून बघा या पद्धतीने. आणि हे चिली पनीर भरपूर टिप्स सहित कसं करायचं त्यासाठी पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण मस्त चटपटीत एक पदार्थ करणार आहोत जो की सगळ्यांच्या आवडीचा आहे आणि रेस्टॉरंटमध्ये गेल्यानंतर हा आपण ऑर्डर करतो म्हणजे करतोच. हा एक स्टार्टरचा प्रकार आहे. तर आज आपण करणार आहोत चिली पनीर. भरपूर मंडईमध्ये भाज्या आलेल्या आहेत, तर म्हटलं चला आज मस्त मस्त छानपैकी बेत करूयात. तर आज करतोय आपण चिली पनीर. तर चिली पनीर कसं करायचं त्यासाठी सुरुवात करूयात. तर आता चिली पनीर करायला सुरुवात करूयात. एका मिक्सिंग बोलमध्ये पनीरचे असे मोठे मोठे मी क्यूब्स करून घेतलेले आहेत, बघू शकाल इथे तुम्ही. म्हणजे मी डायमंड शेपमध्ये कट केले, तुम्ही चौकोनी शेपमध्ये कट केले तरी सुद्धा चालू शकतं. तर हे एका मिक्सिंग बोलमध्ये घेतलेलं आहे. साधारण हे सव्वाशे ग्राम पनीर आहे. तर आता सुरुवातीला या पनीरमध्ये आपण घालूयात एक साधारण अर्धा चमचा आलं लसूणची पेस्ट. त्यानंतर यामध्ये घालूयात काळी मिरी पूड. त्यानंतर यामध्येच घालूयात काश्मीरी रेड चिली पावडर साधारण एक चमचा. त्यानंतर यामध्येच घालूयात आपण चवीनुसार मीठ. म्हणजे जेव्हा हे पनीर तुम्ही खाल ना तर एकदम असं ब्लँड लागणार नाही, अतिशय छान लागेल चवीला. मीठ घातलं की हे असं ना सुरुवातीला ना त्याला टॉस करून घ्यायचं, हे बघा अशा पद्धतीने. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला कॉर्नफ्लोअर, हे बघा अशा पद्धतीने साधारण दोन चमचे मी आधी घातलेला आहे. आणि हे परत एकदा असं छानपैकी टॉस करून घ्यायचं, म्हणजे कॉर्नफ्लोअर सगळ्या पनीरला ना व्यवस्थित असं कोट झालं पाहिजे. पण जास्ती पण कॉर्नफ्लोअर घालू नका, नाहीतर मग कॉर्नफ्लोअरची टेस्ट येते, पनीरची चव लागत नाही. तर हे बघा हे असं छानपैकी टॉस करून घ्यायचं. अजून दोन टेबल सॉरी दोन टीस्पून इथे मी कॉर्नफ्लोअर घालतीये. हे बघा परत हे छानपैकी असं टॉस करून घ्यायचं. आणि आता लगेचच इथे गॅसवरती कढई गरम व्हायला ठेवली आहे, यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे. तर आता आपण हे जे आपण कॉर्नफ्लोअर लावलेले हे पनीर आहेत ना, हे सर्व पनीर यामध्ये आधी फ्राय करून घेऊया. एक एक पनीर आपण ह्याच्यामध्ये सोडून घ्यायचं आहे आणि हाय हीट वरती हे पनीर छानपैकी आपल्याला गोल्डन ब्राऊन कलर वरती सर्व पनीर तळून घ्यायचे आहेत. आच बिलकुलही कमी ठेवू नका, हाय हीटवरच तळून घ्यायचं.
हे बघा अशा पद्धतीने. तर हे बघा छानपैकी गोल्डन ब्राऊन कलरवरती हे पनीर छान मी तळून घेतलेले आहे. आता हे पनीर आपण काढून घेऊयात. हे बघा मस्त झालेले आहेत, आवाज येत असेल तुम्हाला. आणि आता अशा पद्धतीच्या एका जाळीवरती आपण हे पनीर काढून घेऊयात. हे बघा, आणि अशाच पद्धतीने सर्व पनीर मी फ्राय करून घेतेय. लक्षात ठेवा, हाय हीटच ठेवायची, लो हीटवर पनीर तळायचं नाही. हे बघा मस्त क्रिस्पी झालेले आहेत. आता अशाच पद्धतीने पुढचे पण तळून घेते. तर अशा पद्धतीने इथे सर्व पनीर बघू शकाल मी छानपैकी फ्राय करून घेतलेले आहेत, तळून घेतलेले आहेत. आणि एक लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही पनीरचे पीसेस करणार आहात तेव्हा मोठे मोठेच पीसेस करायचे, छोटे पीसेस करायचे नाही, नाहीतर पनीरचे पीसेस तुटण्याची शक्यता असते. आणि कॉर्नफ्लोअर अतिशय कमी घालायचं आहे. मी साधारण चार चमचे फोर टीस्पून यामध्ये कॉर्नफ्लोअर घातलेला आहे. तर ते कमीत कमी कॉर्नफ्लोअर घालून मगच ही पनीर तळून घ्यायचे. तर आता पुढची प्रोसेस करून घेऊयात. आता सेम कढईमध्ये, याच कढईमध्ये ज्या ह्याच्यामध्ये आपण तळले होते पनीर त्याच कढईमध्ये तेवढ्याच आता तेलामध्ये मी पुढची जिन्नस घालून घेतेय. आणि तळण्याच्या वेळेस एक लक्षात ठेवा, सारखं सारखं तेल तळत बसू नका, जेवढं लागणार आहे तेवढंच कढईत काढा आणि मग पुढची प्रोसेस करताना तेच तेल तुम्हाला वापरता येईल. तर आता तेल गरम व्हायला ठेवलेलंच आहे मी. हे बघा असा धूर निघेपर्यंत तेल आपल्याला गरम करायचं आहे, म्हणजेच त्याचा स्मोकी फ्लेवर छानपैकी आपल्या पदार्थामध्ये किंवा चायनीज पदार्थामध्ये उतरतो. तर आता तेल छान कडकडीत गरम झालं की यामध्ये दोन टेबलस्पून बारीक चिरलेला लसूण घालतीये मी. त्याच्यानंतर एक टीस्पून इथे आलं घालतीये आणि यामध्येच घालतीये हिरव्या मिरचींचे तुकडे. साधारण तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि छानपैकी बारीक चिरून घेतलेले आहेत. चायनीजसाठी कोणताही चायनीज पदार्थ करताना तुम्हाला कटिंग अतिशय गरजेचे आहे, फाईनली चॉप करणं. त्याच्यासाठी तुम्ही चॉपरचा वापर केला तरी सुद्धा काहीच हरकत नाही. तर आता हे घालून झालं, एक साधारण एक दोन एक ते दोन मिनिटं छानपैकी परतून घ्यायचं. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला कोथिंबीरीचे जे देठं असतात की नाही, ही देठं स्वच्छ धुवून मी बारीक चिरून घेतलेली आहे, ही घालतीये. ह्याच्यामध्ये खूप छान फ्लेवर असतो, त्याची चव छान उतरते. तर हे मिक्स करून घेऊयात आणि यामध्येच घालतीये एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा, मिक्स करून घेऊयात. आणि फ्लेम कुठेही आपल्याला कमी करायची नाही, हाय फ्लेम वरती सगळी प्रोसेस आपल्याला करून घ्यायची आहे, म्हणजे त्याचा स्मोकी फ्लेवर चायनीज पदार्थामध्ये उतरला जातो. तर हे बघा आता हे झालं. एक साधारण दोन मिनिटं कांदा छानपैकी परतून घेऊयात आपण.
तर आता यामध्ये आपण सॉसेस घालून घेऊयात. तर साधारण एक चमचा सोया सॉस घालतीये, त्यानंतर एक चमचा रेड चिली सॉस. तुम्ही सॉसेस तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा इथे टोमॅटो केचप घालतीये मी. त्यानंतर एक मोठा चमचा शेजवान सॉस घालतीये. मिक्स करून घेऊयात हे. आणि यामध्ये आता या सॉसमध्ये ना थोडंसं आपण पाणी घालून घेऊयात. अगदी अंगापुरतंच पाणी घालायचं, जास्ती पाणी घालायचं नाही. किंवा तुम्हाला जर ड्राय करायचं नसेल, ग्रेव्ही करायची असेल तर तुम्ही पाण्याचं प्रमाण ह्याच्यामध्ये वाढवलं तरी सुद्धा काहीच हरकत नाही. हे बघा मस्त. आता यामध्ये घालतीये मी चवीनुसार मीठ. मीठ बेतानेच घालायचं कारण सोया सॉसमध्ये खूप मीठ असतं. मिक्स करून घेऊयात. जबरदस्त सुवास येतोय. आणि आता यामध्ये घालायची आहे कॉर्नफ्लोअरची स्लरी. तर इथे एक टेबलस्पून इथे मी कॉर्नफ्लोअर घेतलाय. तर यामध्ये पाणी घालून घेतेय. हे मिक्स करून घ्यायचं, गुठळ्या मोडून घ्यायच्या आणि ही कॉर्नफ्लोअरची स्लरी आपल्याला ह्याच्यामध्ये घालायची आहे. म्हणजे सॉसला एक छानपैकी घट्टसरपणा येतो. हे बघा. आणि आता ह्याच्यासोबत हे सॉस सगळा घट्ट होईपर्यंत आपण हे शिजवून घेऊयात, एक साधारण दोन ते तीन मिनिटं. हे बघा मस्त सुगंध येतोय. आता हे छानपैकी दाट झालेलं आहे. तर यामध्ये घालतीये मी, हे बघा कांदा असा मी चौकोनी आकारामध्ये कट करून घेतलेला आहे. तर हा कांदा घालतीये एक मध्यम आकाराचा आणि हिरवी सिमला मिरची घालतीये, म्हणजे ह्याची चव खूप छान उतरते. ती पण चौकोनी आकारामध्ये कट करून घेतलेली आहे. मिक्स करून घेऊया. जबरदस्त मस्त सुगंध येतोय. त्यानंतर यामध्ये घालतीये मी थोडीशी साखर. तुम्हाला हवं असेल तर घाला, नाही घातली तरी सुद्धा चालू शकतं. तर हे मिक्स करून घेऊया. आणि ह्या भाज्या सुद्धा थोड्याशा आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत, पण त्याचा क्रंच नाही गेला पाहिजे एवढं लक्षात ठेवा. खूप फास्ट करावी लागते सगळी प्रोसेस. जबरदस्त मस्त दिसतंय, बघू शकाल. आता हे शिजवून झालं की यामध्ये थोडासा मी पातीचा कांदा घालतीये, पात घालतीये कांद्याची. मिक्स करून घेऊया.
तर हे बघा मस्त झालेलं आहे. आता या स्टेजला आपल्याला हे जे आपण तळून घेतलेलं पनीर आहे ना, हे पनीर सगळं ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं. हे बघा जबरदस्त, हे मिक्स करून घेऊयात छान. जस्ट फक्त मिक्स करायचं आपल्याला, खूप शिजवायचं नाही, ओव्हर कुक करायचं नाही, नाहीतर मग पनीर खूप सॉगी होतं. हे बघा आता हे मिक्स करून झालं छान की आता मी गॅस संपूर्णपणे बंद करते. ओव्हरकुक करू नका, नाहीतर पनीर खूप सॉगी होतं, ते क्रंची लागत नाही किंवा कुरकुरीत लागत नाही. तर आता गॅस बंद केलाय, आता आपण सर्व करून घेऊयात. तर आता हे छानपैकी चिली पनीर आपण सर्व करून घेतलंय. वरतून छानपैकी असा थोडासा पातीचा कांदा घालायचा, कांद्याची पात घालायची. डन, मस्त झालेलं आहे. बघू शकाल इथे तुम्ही, चवीला भन्नाट लागतं. आणि तसं पण आपण हॉटेलमध्ये खातो, पण हॉटेलमध्ये भरपूर प्रमाणात अजिनोमोटो वगैरेचा वापर केलेला असतो, जो की आपल्या प्रकृतीसाठी चांगलं नाही आहे. म्हणून तर घरी जरूर करून बघा आणि घरीच करा. अशा पद्धतीने केलं तर तुमचं चिली पनीर कधीही बिघडणार नाही, कधी सॉगी होणार नाही, अतिशय सुंदर लागेल. जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathi पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.